नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या 7 ते 11च्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे आणि अर्थातच या व्लॉगमध्ये सुद्धा. तर 7 वाजलेले आहेत आणि आता सारवणाचा सडा जरी राहिला नसला तरी पाण्याचा सडा आणि रांगोळी झाल्यानंतर मी चहा पिऊन घेतले आणि मुलांना आज सुट्टी होती, त्यामुळे मी चपात्या बनवणार नव्हती, तर मी मेथीची भाजी बनवणार होती. तर भाजीसोबत भाकरी आलीच म्हणून मी भाकरी बनवून घेतल्या. आणि मेथीच्या भाजीचं तर काही विषयच वेगळा आहे. लालबुंद झालेला लसूण आणि धुतलेल्या स्वच्छ मेथीच्या पानांची फोडणी, हे सगळं करताना मला माझ्या किचनमध्ये मास्टर शेफपेक्षा काही कमी वाटत नाही. तर तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भाजी आणि भाकरी बनवून झाल्यानंतर मी लगेचच किचन साफ केले आणि भांडीसुद्धा स्वच्छ करून घासून घेतली. याच्यानंतर मला स्वामींची पूजा करायची होती. तर स्वामींच्या मूर्तीला अभिषेक घालून झाल्यानंतर त्यांच्या फोटोला मी पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ पुसून घेतलं. फोटो पूर्ण आपण धुत नाही, कारण खराब होतो.
लगेच
तर माझ्याकडे थोडंसं जास्तीचा वेळ होता म्हणून एरवी मी स्वामींच्या फक्त कपाळावरती अष्टगंधाचा टिळा लावते, परंतु आज थोडा जास्तीचा वेळ आहे म्हणून मी त्यांच्या अंगभर टिळा लावून घेतला, कारण त्यांना गोल अष्टगंधाचे टिळे खूप आवडतात. याच्यानंतर मी जास्वंदीचं पिवळं फूल आलेलंच होतं कुंडीमध्ये, मी त्यांच्या मूर्तीला घातलं आणि त्यांची आरती करून घेतली. याच्यानंतर माझं महत्त्वाचं काम जे माझ्या रोजच्या daily rutinमध्ये असतंच असतं ते करायचं होतं, म्हणून मी पटदिशी आरती करून मुजरा करून घेतला, नैवेद्य दाखवला. आणि महत्त्वाचं काम म्हणजे सकाळच्या कामातलं ते असतं की भट्टीचे कपडे धुणे, का तर आमचा तो व्यवसाय आहे, ते आम्हाला करावंच लागतं आणि ते रोजचंच असतं. तर काल धुतलेली कपडे मी आज पिशवीमध्ये पॅक करून ठेवली आणि आजची कपडे मी भिजवायला घेतली. आता जवळपास 9:45 वाजत आलेले आहेत. 10:30पर्यंत कपडे छान भिजली तर मी नंतर ती धुवायला घेणार होती. तर तुम्ही बघा किती थोडीच कपडे आहेत, माझ्यासाठी ती थोडीच आहेत, कारण याच्यापेक्षा जास्तसुद्धा असतात. तर पांढरी कपडे असल्यामुळे मी ती पटदिशी भिजवून घेतली आणि मला हॉलची सफाई बाकी होती. कपडे भिजेपर्यंत मी सफाई करून नंतर मी ती कपडे धुवू शकणार होती, म्हणून मी ती कपडे भिजवून घेतली आणि हॉलचं झाडू आणि बाकीची सगळी साफसफाई करून घेतली. आपल्या हॉलमध्ये जे पण काही छोट्या मोठ्या वस्तू असतात त्यांना रोजच्या रोज आपण पुसून घ्यायला पाहिजे. तर ते स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. यासोबत मी बाकीची कपाटे आणि छोट्या छोट्या वस्तू ज्या असतात त्याच्यावरसुद्धा बारीक धूळ बसलेली असते ते सुद्धा मी स्वच्छ करून घेतलं आणि हॉलला किचनला व्यवस्थित झाडू मारला. आता पूर्ण घर स्वच्छ झाल्यानंतर खूप बरं वाटते की दिवसाच्या महत्त्वाच्या कामातलं सकाळच्या कामातलं हे एक महत्त्वाचं काम असतं की झाडू मारणं आणि खोल्या स्वच्छ करणं, तर ते माझं झालेलं होतं. आणि याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की लास्टच्या आठवडाभर माझ्या मेहंदीच्या खूप साऱ्या ऑर्डर झाल्या होत्या आणि त्यावेळेस मी जी कपडे यूज केली होती मी ते धुतली होती आणि ती अजिबात घडी न करता मी तशीच माझ्या कपाटामध्ये कुचली होती अक्षरशः. तर ती मला आता 11च्या आतपर्यंत कपडे अजून भिजायला वेळ होता, तोपर्यंत म्हटलं ती घडी मारून घ्यायची, मग ती मी घडी मारायला घेतली.
तोपर्यंत कपडे पण माझी भिजणार होती. मी 11 नंतरच ती धुणार होते. तोपर्यंत मी कपडे घडी मारून घेतली. अचानकच कोणतरी पाहुणे आले, तर त्यांचा चहा पाणी झाला. त्यांनी खाऊ आणला होता. त्यांनी जे पण येताना काय आणलं होतं हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, कारण मला ती गोष्ट त्यांची खूप आवडली. आपण खाऊ नेतो, जास्त बेकरीचे प्रोडक्ट खाल्ल्यामुळे मुलांना त्रास होतो, पोटाचे पण त्रास होतात, कारण ते कधी पॅकिंग केलेले असतात आपल्याला माहीत नसतात. पण त्यांनी त्या खाऊसोबत एक छोटीशी खूप सुंदर अशी बॅग आणली होती. मी सुद्धा कुणाच्या घरी जाताना असं नक्कीच करणार आहे. मला ही गोष्ट खूप आवडली आहे म्हणून मी तुम्हाला इथं सांगितली. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.